हिचा तुम्ही नीट व्हिडिओ बघा अजून. आता ही दुसऱ्यांदा मायात गाई येईल या.
बर.
ही नेदरलँड ब्रीड आहे.
बर.
आता बी तुम्ही म्हणजे तुम्ही बघू शकता. आता हिला म्या ह्या गायला तुम्हाला सांगतो आकाशदीपचं HFचं हिला सेक्सिमेस भरलं होतं.
बर.
त्याची पाडी तुम्ही बघू शकता. आज एक महिना झालाय त्याची पाडी बघू शकता. ते काय सांभाळली मी, खासं तिचं संगोपन आहे माझं. एवढ्या जरशा घेतल्यात नादी लागून ना, म्हणजे नाद करून दोन पैसे भेटतेल, त्याच्यापासून आपला उदरनिर्वाह होईल असं लोकांना वाटत होतं. आणि म्हणून लोकांनी, शेतकऱ्यांनी, माझ्या म्हणजे भावंडांनी सगळ्यांनी दूध व्यवसायात पडली, गायी घेतल्या, काय हरियाणाला गेली, काय इथून लोकांनी घेतल्या, म्हणजे कर्ज काढून वगैरे. तर ह्या एकदम म्हणजे आता ह्या सरकारला काय म्हणावं, ती एक गरम पाण्याचा बॅलर घ्यायचा नस म्हणजे आपला हात हात त्यात हे होईल तसा 1 किलो मीठ घ्यायचं, त्यात मीठ घेऊन असं पूर्ण हे असं जर हे असं इथनं खाली खूप धुतलं हे पाय परत बघा ही सगळं 50% काही ट्रेसमधनं बाहेर.
हां हां. मंडळी नमस्कार. तर मंडळी मी आज आलेलो आहे मसोबाची रुई या ठिकाणी आलेलो आहे मंडळी. तर आज आपण एका शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहे. त्यामध्ये gay_palan आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा gay_palan आपण करत असताना कोणकोणत्या गोष्टींची अडचणी येतात आणि त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीनं मात करायचे, अशा आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव संतोष नानासाहेब सोलंकर, राहणार मसोबा रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आणि बरेच लोक म्हणतात दादा शेतकऱ्यांचा नंबर टाकत नाही, नंबर पण मला सांगतो 8766931453 हा माझा नंबर आहे.
याच्या पुढचा तुम्हाला सोलंकर साहेब असं याच्या पुढचा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता एकूण तुमच्या गोट्यामध्ये किती गाय आहेत?
आता एकूण माझ्या गोट्यामध्ये लहान मोठ्या 22 गाय आहेत.
22 गाय आहेत. आणि कसं मग त्याचं जे व्यवस्थापन आहे ते कसं आहे, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत व्यवस्थापन कसं आहे तुमचं?
आता माझं सकाळपासून व्यवस्थापन म्हणजे सकाळी 5:30ला आमचं नियोजन असतं. 5:30ला आम्ही सगळे साफसफाई वगैरे, शेण उचलणे, सगळे पाईपने सगळे घाण धुवून काढणे पाईपने पाण्याने, आणि नंतर वैरण टाकणे.
बरं बरं.
वैरण टाकून म्हणजे 7 वाजता 7ला बरोबर आम्ही धारा काढतो.
हं,
धारा काढल्यानंतर म्हणजे राहिलेलं काय खाद्य असतं आणि त्यात परत आपले फीड, हे दोन्ही मिक्स करून 9 वाजता बरोबर आम्ही पाणी पाजतो.
हं,
आता पाणी पाजताना खाद्य टाकताना काय काळजी घेतो आम्ही?
हं,
खाद्य टाकताना मिनरल मिक्सचर आमचं कंटिन्यू असतं.
हं, हं,
परत तुम्हाला सांगतो टाटाचं मीठ असतं 25 ग्रॅम प्रत्येक खाद्यामध्ये, म्हणजे सकाळ 25 ग्रॅम, संध्याकाळ 25 ग्रॅम.
हं,
परत सोडा असतो आमचा, त्यात 25 ग्रॅम सकाळचा संध्याकाळचा 25 ग्रॅम. आता लोक विचारते ती सोडा कशासाठी, मीठ कशासाठी, मिनरल मिक्सचर कशासाठी. आज गाभण काळाचं लोकांना अडचण येते. काय लोक म्हणते हरियाणा पंजाबवरून गाय आणल्यानंतर गाभण राहत नाही द्या, परत प्रेग्नंट राहत नाही द्या. तुम्ही कंटिन्यू मिनरल मिक्सचर द्या. मी कुठल्या कंपनीचं काम करत नाही किंवा करायची गरज नाही. आपण एक शेतकरी आहे, कुठल्याही कंपनीचं वापरा, फक्त महिन्याला पलटून पलटून ते मिनरल मिक्सचर वापरा. आणि विशेष म्हणजे आता मीठ कशासाठी, मीठ आणि थोडक्यात त्या वैरणीला चव येते आणि ती भरपूर वैरण काय चाटून बसून खाते ती. आणि सोडा कशासाठी, तर सोड्याने जेवढं काय बाबा त्यांनी अन्न खाल्लंय आपलं फास्ट किंवा ह्याच्यात, तर त्या सोड्याने ते पचनक्रियाचं काम करते सोडा. आणि मिनरल मिक्सचर गाभण काळाला, पिशवीला, सगळ्या गोष्टीला तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे मिनरल मिक्सचर काय काम करतं ती.
बरोबर आहे.
आणि आठवड्यातून एकदा हळद, एक आम्ही एक दिवस वार ठरवतो रविवार, 50 ग्रॅम प्रत्येक पशुला आम्ही हळद देत असतो. का तर हळदीने जेवढ्या काय जखमा असते त्या बॉडीतल्या, शरीरातल्या, एकामेकाला धडकून काय झालेल्या न दिसणाऱ्या, ती जखमा भरून काढायचं काम हळद करत असते. त्यामुळे आंबे हळद आठवड्यातून एकदा तरी 50 ग्रॅम आपल्या पशुला दिली पाहिजे.
बरोबर. तर सोळंकर साहेब, याच्या पुढचा आणखीन असा महत्वाचा प्रश्न की आता कित्येक शेतकरी म्हणतात की हरियाणातून आम्हाला गायी खरेदी करायची किंवा हरियाणातून जर गायी खरेदी केल्या तर इथं आपल्या वातावरणात टिकत नाहीत, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा तुम्ही आणल्यात का तिथनं गायी?
नाही, मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये माझं शेतकऱ्यांसाठी मी व्हिडिओ बनवलं होतं, माझा काय दुसराही नाही. विशेष म्हणजे आता हरियाणातनं गाय आणताना लोक काय करतात, एखाद्या यूट्यूबवर जाहिरात बघून चला आपण जाऊ हरियाणातून गाय घेऊ, ह्या पद्धतीत जातीतून गाय आणते ती. विशेष म्हणजे गाय आणताना घेताना तिचं सिलेक्शन एक नंबर पाहिजे. तुम्हाला सांगतो, गाय घेताना दाताला, डोळ्याला, चौकाला, नक्याला, आडरला, म्हणजे सगळ्याच गोष्टीला, खोब्याला, सगळ्या गोष्टीला गाय बघून घेतली पाहिजे. सगळ्यात मेन गोष्ट ही सिलेक्शन महत्व. सिलेक्शनला चुकला तर अख्ख्या धंद्याला चुकला माणूस तो. त्यामुळे सिलेक्शन एक नंबर पाहिजे. सिलेक्शन जर त्याचं एक नंबर झाला, आता सिलेक्शन झाला तर आणताना सवय, आणताना बाबा आपण इतक्या लांब गेलोय गाय आणायला, एखादा थर्मामीटर घेऊन टेम्परेचर चेक करायसाठी आपण इतक्या लांबचा प्रवास आहे जनावरांचा आपल्या 1700 किलोमीटर आज दिल्ली म्हणजे हरियाणा ते आपलं गाव भरते थोडक्यात, म्हणजे इकडं आपला महाराष्ट्र थोडक्यात. मग त्यासाठी एखादा थर्मामीटर घेऊन, थोडासा गूळ घेऊन, या कॅलिप जेल वगैरे घेऊन, म्हणजे जनावरांना जिथं ट्रेस वाटेल, कुठं काय वाटेल. आता प्रत्येक ह्याच्यावरती काय एक असतं, तुम्हाला सांगतो, लोकांची आडमुठी समजूत आहे ते पहिल्यांदा ठेवर गाई भरल्या वगैरे, गाई भरल्यानंतर काय करतात लोक, रात्रभर गाई उभा राहिली असते त्या, तर रात्र मग ट्रेसमध्ये थोडक्यात असते त्या. आणि शेतकरी गाडीबरोबर असतो, मग शेतकरी काय करतो, गाय लाकत असती दिवसभर गाडीत, रात्रभर गाडीत उभा राहून, मग त्याला वाटतं आला गाईला पाणी पाजावं. तिथं सगळ्यात मेन पॉईंट आहे, हे अजून एकदा शेतकऱ्याला सांगतो, हे अजून एकदा व्यवस्थित ऐका. गाई आणताना शेतकऱ्यांनी गाडीतनं गाय उतरल्यानंतर अर्धा तास पहिल्यांदा गाय बसून दिली पाहिजे तिथं, परत ती उठल्यानंतर तिला खाद्य टाकलं पाहिजे आणि नंतर तिला पाणी पाजलं पाहिजे. म्हणजे विशेष काय होतं, जर आपण जर एखादं उन्हात बसलो आणि एकदम पाऊस आला आणि आपण जर भिजलो तर आपल्याला सर्दी होती. तसंच आहे, रात्रभर ती गाय उभा राहिली असते, त्या पूर्ण ट्रेसमध्ये गेलेली असते, त्या त्यांचं रक्त पातळ झालेलं असतं बॉडीतलं. रक्त पातळ झाल्यामुळं काय होतं, जर आपण जर त्या गरम रक्तात जर पाणी पाजलं तर गाईला ताप होतो. आणि ताप आता 2-3 दिवसाचा प्रवास असतो, त्या प्रवासात ताप कोण लक्ष देत नाही शेतकरी. मग ताप जर अंगात जर मुरला तर गोचिड ताप होतो.
बर.
आणि गोचिड ताप झाला की एकदम ती पहिलीच गाय ट्रेसमध्ये, परत हे आजार, आणि हे आल्यानंतर डॉक्टर का इंजेक्शन भरपूर ते ट्रीटमेंट करतो, ह्यात गाय वाचतच नाही तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे.
हां, त्याच्यामुळे इथं लोक फसते ती. शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे, तुम्ही जावा, तुम्हाला पूर्ण नॉलेज, एखाद्याची माहिती, सल्ला एखाद्याचं व्यवस्थित ऐकून सगळ्या गोष्टी बघून गाय खरेदी करून सिलेक्शनला चांगल्या करून आणि यंताला 4 दिवस आणि आणल्यावर 4 दिवस ही तुम्ही काळजी घ्या. आता घरी आणल्यावर बी बाबा 3 दिवसाच्या प्रवासातनं तुम्ही घरी गाय आणली, गाय आणल्यानंतर गाय अशा उतारल्या, अर्धा तास बसल्या, बसल्यानंतर त्यांना खाया टाकून परत काय करायचं, एक गरम पाण्याचा बॅलर घ्यायचा, नस म्हणजे आपला हात हात त्यात हे होईल तसा, 1 किलो मीठ घ्यायचं, त्यात मीठ घेऊन असं पूर्ण हे असं जर हे असं इथनं खाली खूप धुतलं हे पाय परत बघा ही सगळं 50% गाय ट्रेसमधनं बाहेर निघून जाते.
हां, हां. बरं, बरं.
आणि आपलं तिला थोडं आणल्यानंतर आपण काय करतो, आपल्या महाराष्ट्रात सगळा वला चारा असतो, आपण वला चारा द्यायचा प्रयत्न करतो. हे तिथं बघितलं तुम्ही गव्हाच्या काडावर नुसती गुर असते ती, त्याच्यामुळं हिथं आणल्या बी 50% वाळला आणि 50% वलाच असं दोन्ही मिक्स करून चारा द्यायचा, तेव्हा कुठंतरी त्याची भट्टी बसते की जनावरांची.
हं, हं. बरं, बरं.
आणि कंपल्सरी आहे, जरी महाराष्ट्रात म्हणजे आपले तर वला लोक तिथं हरियाणा काम होर आहे, आज त्या गव्हाच्या काडावर गुरं त्यांचे असे लादल्याने असे गुरं एकटे एकदम जोरात आहे ती. म्हणजे का तर वाळला चारा सुद्धा शरीराला म्हणजे आता तुम्ही बघा, माणूस जर जेवल्यानंतर जेवला आणि पोट भरून पाणी प्याला, त्याला अजिबात अन्न पचन होत नाही.
हं, हं, हं.
जर जेवण केलं आणि थोडंसं पाणी प्याला आणि नंतर पाणी प्याला तर त्याचं सुद्धा अन्न पचन व्यवस्थित होतं आणि हे होतं. तसं जनावरात सुद्धा असंच आहे, वाळला चारा आणि ओला चारा मिक्स जर असला तर त्याची पोटी व्यवस्थित घट्ट आणि व्यवस्थित त्याला अन्नपचन क्रिया त्याची व्यवस्थित चालून त्याला पचल्या जातो आहार सगळा.
बरोबर आहे.
ही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत.
बरं. याच्या पुढचं आणखीन तुम्हाला असं मला विचारायचं आहे की मग किती महिन्याच्या गाभण तिथून गाई खरेदी केल्या पाहिजेत साधारणतः, म्हणजे ज्या जवळच्या घ्यायला पाहिजेत?
आता तिथं तुम्हाला सांगतो, जवळची गाय घेणं म्हणजे एकदम चुकीचं काम आहे.
बरं.
गाय घेताना 8 महिन्याची घेतली पाहिजे. आता तिथं बी काय करतात, 8 महिन्याची, आता कुठलाही शेतकरी असला 10-15 दिवस मागं पुढं सांगत असतो, त्याच्यामुळं तिथं बी बाबा 7.5 महिने 8 महिन्याची म्हटलं तर थोडं 10-15 दिवस इकडं तिकडं धरून चालून आपल्या ह्या हिशेबानेच म्हणजे आपल्याला सुद्धा कळलं पाहिजे, त्यातलं नॉलेज राहिलं पाहिजे.
हं, हं, हं. हां, हां.
कुठली गाय कशी बघितली पाहिजे बाबा, 8 महिन्याची गाय जर थोडी जास्त आपण थन चेक करून घेतो तिथं घेताना, तर तिथं थोडा चीक आला किंवा असं चप्पा व्हायला लागला तर गाय समजून जायचं 8 महिन्याची आहे, कोणा विश्वास ठेवायचा नाही काय नाही.
हं, हं, हं. बरं.
आता एकतर पंडितवाले एकदम विश्वासू आहेत, ते एकतर असे करून देत नाहीत, म्हणजे कोणाला फसवेगिरी देत करत नाही ती, म्हणून तर आम्ही त्यांच्यावर वारंवार जातो, आणतो गाय त्यांच्याकडून.
बरं.
आमच्या सगळ्यांना म्हणजे नातेवाईक आम्ही असेल सगळ्यांना, मी सगळ्या शेतकऱ्यांना हे करतो.
बरोबर आहे. आता याच्या पुढचा असा प्रश्न आहे की तुम्ही कोणकोणत्या गायी तिथून आणलेत आणि त्याचं थोडी जरा आम्हाला माहिती द्या. आता ही तुमची पहिली.
आता मी सुरुवातीला तुम्हाला पहिल्यापासून हे करतो. आता ही मी तिकडून ABच कालवड आणलं होतं, आता भरून काढलंय बघा. म्हणजे 2-4 महिन्याचं हो का, 4 महिन्याचं आहे हिचं. ही बघा, म्हणजे फेस क्वालिटी बघा.
हम्म. बर
म्हणजे ब्रीड, मी ब्रीडिंगवर काम करतो. आता ह्याला मी सेक्सिमेस भरलं, ABS ब्रूटचंच भरलं त्याला मी.
बर हा हा
हां, त्याला आणून आता ही बघा, ही नवीन जात.
ही साधारणतः तुम्हाला कितीला पडलं मग तिथं?
म्हणजे मी ही मला तिथं 35,000ला पडलं होतं.
35,000.
हां.
बर, आणि ने आणण्याचा खर्च किती आणण्याचा इथं?
ना ना, न्यायाच्या खर्चासकट मला 35,000 मी खाली घेतलं होतं.
बर
एकतर खाली आणता येत नाही तिथून, पण मी परमिशन काढून आणलं होतं.
बर बर बर
25,000 तिथं बसलं होतं आणि 10,000 भाडं बसलं मला त्याला.
बर.
25ला पडलं, 35ला पडलं मला.
इथं?
हा, इथं ती.
बर, पुढचं.
आता ही आपल्या इकडं अजून ही नवीन जाती नाही, ते ही गिरलांडो म्हणजे क्रॉसमध्ये आहे, ओरिजिनल नाही.
बर
पण मी आता ह्याच्यापासून ओरिजिनल तारा करतोय. आता ही टूवर येईलच.
बर
ही कमी दिवसाचं आहे, म्हणजे एक 7-8 महिन्याची कालवड आहे फक्त ही.
बर
हां, ही मी तिथून आणली होती 25,000 रुपयाला.
बर बर ठीक आहे.
हां, ही आरमाड आपण म्हणतो, त्याचा पॅच बघा, त्याचं बघा. एक पहिल्यावर कालवड होतं, 4 दात गाभारलं होतं तिथं.
हा. हम्म.
आणि लोक म्हणजे विशेष म्हणजे ही कालवड आम्ही घेताना मी त्याची जात सगळं बघितलं, सगळं त्याचं रेकॉर्ड बघितलं, तेव्हा हे घेतलं.
हम्म.
आणि ही नवीन जात आहे आरमाडा, आपल्याकडे नाही अजून.
बर, मिल्क कॅपॅसिटी काय आहे ह्याची?
ह्याची मिल्क कॅपॅसिटी 40 लिटर आहे आरमाडाची. च्या भरपूर व्हिडिओमध्ये माझ्या गाई तू बघितल्या असत्या शेतकऱ्यांनी. ह्याची कातन बघा, मिल्क मॅन बघा, ह्याचं म्हणजे एकदम असं जोरात तुम्ही ते दुधाचं एक गुणधर्मच असतात गाय, ती सिलेक्शन करताना कळलं पाहिजे शेतकऱ्याला फक्त.
बरोबर. ही तुम्ही किती दिवस झाला आणलेली तिथे?
हिला भरपूर दिवस झाले, ही आता दुसऱ्यांदा याय झाली या.
बर बर हा.
हा, ही आता दुसऱ्यांदा, ही आता 7 महिने पुढे गेले का गाभणला.
बर बर. आणि काय मिल्क कॅपॅसिटी हिची?
ही जी मिल्क कॅपॅसिटी 34 लिटर होती माझ्याकडे मी आणल्या त्यावेळेस.
बर बर
हां, म्हणजे कुठल्या शेतकऱ्याला असं वाटत असेल आयला दादा काहीतरी, मग एकदा माझ्या गोट्या येऊन विजिट करून एकदा माझं मिल्क चेक करून घ्या. म्हणजे कसं असतं, सांगण्यात आणि बघण्यात भरपूर फरक असतो.
बरोबर.
आता हिचा तुम्ही नीट व्हिडिओ बघा अजून. आता ही दुसऱ्यांदा माझ्यात गाय येईल या.
बर
ही नेदरलँड ब्रीड आहे.
बर
आता बी तुम्ही म्हणजे तुम्ही बघू शकता. आता हिला म्या ह्या गायला तुम्हाला सांगतो, आकाशदीपचं HFचं हिला सेक्सिमेस भरलं होतं.
हा. बर
त्याची पाडी तुम्ही बघू शकता, आज 1 महिना झाले. त्याची पाडी बघू शकता, ते काय सांभाळली मी, खास तिचं संगोपन आहे माझं. आज मागच्या वेळेस मला हिनं 36 लिटर दूध दिलं होतं.
हं.
ह्या वेळेस माझ्याकडे फक्त म्हणजे 38 लिटरवर गाय गेली आजपर्यंत.
हं.
पण मी त्या समाधानी आहे. मला वाटत होतं मी जास्त काढील, पण 38 पत्र चालते आज माझ्याकडे.
बर बर.
विशेष म्हणजे तरुणांनी आता एवढ्या सरकारने दर पाडले दुधाचे. लोक काय होते आता एवढ्या जरशा घेतल्यात नादी लागून म्हणजे नाद करून दोन पैसे भेटतेल, त्याच्यापासून आपला उदरनिर्वाह होईल असं लोकांना वाटत होतं. आणि म्हणून लोकांनी, शेतकऱ्यांनी, माझ्या म्हणजे भावंडांनी सगळ्यांनी दूध व्यवसायात पडली, गायी घेतल्या, काय हरियाणाला गेली, काय इथून लोकांनी घेतल्या, म्हणजे कर्ज काढून वगैरे. तर ह्या एकदम म्हणजे आता ह्या सरकारला काय म्हणावं ती सुद्धा म्हणजे तोंडात शब्द नाही माझं, इतकं मला बेकार बोलावं असं वाटतंय. पण हे आता ते आपण पातळी सोडून नये. शेतकऱ्यांनी एक तर शेतकऱ्याचं एकदम वाटोळ केलेलं आहे सरकारने आज चालू दुधाच्या धंद्यात. त्यांना काय त्यांच्या खिशातलं द्यायचं नाही. आज ज्यावेळेस ते 40 रुपये लिटर दूध होतं त्यावेळेस बी 62 रुपयाला पॅकिंग होती 1 लिटरची म्हणजे सिटीमध्ये. आणि आज थोडक्यात 26-27 रुपये रेट आहे दुधाचा, आणि तरी पण आज 62 रुपयेच पॅकिंग आहे लिटरची. म्हणजे मधलं दर मधलं फरक कोण खातं या का तर ह्यांचेच आहेत ना पाहुणे रावळे सगळे ह्यांचंच, ते सगळे त्यांचंच. त्यामुळं माझं एक मत आहे शेतकऱ्यांना, तुम्ही सगळ्यांनी मिळून उठाव करा. उठाव करून आपल्या दुधाला कसं आपल्या हक्काच्या कष्टाच्या पैसा आपल्याला कसं भेटतेलं हे सगळ्या शेतकऱ्यांनी करा. मग मी सगळ्यांना सांगेल बाबा ही एवढा दूध धंदा पडला आहे पण ह्यात खचू नका. उलटं ज्यावेळेस दुधाचे रेट पडतात त्यावेळेस तुम्ही गाई घ्या, का तर त्यावेळेस स्वस्त बसतात. आणि आपलं कसं होतं बाबा 2 रुपये 4 रुपये दुधाचे रेट वाढले की लोक काय करतात मग गाय घ्याय पळतात. तसं करू नका. त्यावेळेस गाय तुम्हाला 1.5 लाखाच्या आणि 2 लाखाला गाय तुम्ही इतक्या महाग आणता आणू नका. आता 70, 80, 75 हजाराच्या गायी मिळतात, तशा वेळेस गाय खरेदी करून ठेवा. भले 2 दिवस ताप होईल पण रेट आता उन्हाळा वाढत चालला. आता उन्हाळा आता संक्रांत झाली, उन्हाळा वाढत चालला आहे, दुधाचे रेट ऑटोमॅटिक वाढतील. आणि सगळ्यांनी एकी करा शेतकऱ्यांना, माझी सगळ्या बांधवांना मी सांगेल सगळ्यांनी एकी करा आणि या सरकारला भाग पाडा की बाबा आमच्या कष्टाला घामाला न्याय भेटलाच पाहिजे आणि आम्हाला हक्काचे 2 रुपये आमच्या आम्हाला कष्टाचे मिळलेच पाहिजे. सगळ्यांनी एकी करून हे करा, हे माझं सगळ्या शेतकरी बांधवांना आव्हान आहे.